मम्मी पप्पा, सीट अलोकेशनचा रिझल्ट आला आहे. मला संजीवनी कॉलेज मिळालं आहे.
अरे वा, चांगलं आहे की.
मला शहरातील टॉपचं कॉलेज नाही मिळालं. किती मेहनत घेतली होती मी.
संजीवनी कॉलेजही खूप चांगलं आहे, चांगले शिक्षक आहेत, भरपूर संधी आहे. अरे, काही पॉईंट्सवरून शहरातलं टॉप कॉलेज न मिळाल्याने कित्येक मुलं हताश होतात, परंतु कधी कधी संजीवनीसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये पण मुलांचे उज्ज्वल भविष्य घडतात.
हो, एकदा कॉलेजला व्हिजिट करायला काय हरकत आहे बाळा. नंतर डिसिजन तुझाच असेल.
बघू, ॲटलिस्ट मॅडमला तर भेटून घेऊ, काय होतं काय नाही. कॉलेज बघून घेऊया, आवडलं तर बघूया आपण नंतर.
एक मिनिट दादा, बोल. मला रचना मॅडमला भेटायचं होतं. तुला सांगता येईल का रचना मॅडम कुठं असेल?
रचना मॅडम का?
हं?
रचना मॅडम का? रचना मॅडम त्या साईडला.
तिकडे?
हो, तिकडे त्या side.
Okay, thank you.
चालेल, आहे.
Ma'am, तुम्ही मला जे प्रोजेक्टचं सांगितलं होतं ना, ॲक्च्युली मी ते सर्व केलंय फायनल. म्हणजे थोडं काही राहिलंय, ते मी आज करतो सगळं.
एक्सक्यूज मी, रचना मॅम तुम्हीच का?
येस. हो हो नमस्कार.
नमस्कार मॅडम.
We will discuss it later.
Madam, Jadhav सरांनी तुम्हाला भेटायला सांगितलं होतं. हा आमचा मुलगा ओम, याला इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं.
अरे ओम, मी रिझल्ट पाहिला तुझा. You have actually scored well आणि मला असं वाटतं की तू आमच्या कॉलेजला चांगला परफॉर्म करू शकतोस.
मॅम, मला एक प्रश्न होता.
काय प्रश्न होता?
कॉलेज खूप छान आहे, पण कॉलेज ग्रामीण भागात आहे मॅम. मला माझ्या अपॉर्च्युनिटी भेटतील का? मी इथे कसा डेव्हलप होऊ शकतो?
तुझा प्रश्न अगदीच बरोबर आहे. आपण माझ्या कॅबिनला जाऊन बोलूयात का?
ओके.
ठीक आहे, चालेल. बोल ओम, काय म्हणत होतास तू?
मॅम, मला शहरात ॲडमिशन पाहिजे होतं. आपलं कॉलेज खूप ग्रामीण भागात आहे. इथं माझी डेव्हलपमेंट कशी होणार?
हे बघ ओम, जेव्हा संजीवनी कॉलेजची स्थापना झाली तेव्हा इथे फक्त शेतजमीन होती, परंतु एका व्यक्तीच्या दूरदृष्टीने ही जागा जगातील सर्वोत्तम संस्थांपैकी एक झालेली आहे.
कोण होती ती व्यक्ती?
तर मी तुला एक गोष्ट सांगते.
संघर्षाचा इतिहास सांगते ही प्रेरणेची गाथा, साहेबांचे निरंतर कष्ट आणि स्वप्नांची गाथा, एका थोर व्यक्तिमत्वाची यशाची ही गाथा, ही संजीवनीची गाथा, ही या मातीची गाथा.
एक सूर्य जो प्रकाश होता ग्रामीण भागातील लोकांचा, आधार होता त्यांच्या आर्थिक व सामाजिक विकासाचा. एक महान दूरदर्शी जे जनतेच्या हितासाठी जगले. नाव आजही गुंजते त्यांचे, श्री शंकररावजी गेनूजी कोल्हे.
साहेब, शेतकऱ्यांची समस्या आहे.
अच्छा, बाकी ऊस वगैरे सगळं व्यवस्थित आहे ना?
हो साहेब.
हं. अनुदान मिळाले सर्व शेतकऱ्यांना?
हो साहेब. हो साहेब.
अच्छा, बाकी तब्येत कशी आहे तुमची, आईची?
हो साहेब, बरं आहे ना साहेब. हो साहेब, बरी.
अच्छा अच्छा, ठीक आहे. अरे विठ्ठल, एवढं शांत का आहेस?
काय सांगू साहेब, पोराने काल दोन दिवसापासून भाकर नाही खाल्ली. पोरगं उच्च शिक्षण घ्यायचं म्हणतंय आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयच नाही. पोरगं पुणे मुंबईला जायचं म्हणतंय आणि माझ्याकडे एवढा पैसा नाही की त्याला मी पुढे शिकू शकतो. त्याची आई पण एकीकडे खूप रडू राहिली, त्यात त्याचीही काही चुकी नाही हो. तर तो आला शेतकऱ्याच्या पोटी जन्माला, म्हणजे त्यांनी शेतीच केली पाहिजे असं तर काही नाही ना. तुम्ही याच्यावर काहीतरी कराल या आशेने मी तुमच्याकडे आलो.
ठीक आहे, बघतो मी काहीतरी.
नक्की काहीतरी करा साहेब.
माई, जेवायला वाढा.
काय झालं साहेब? भाजी नाही आवडली का? शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारे साहेब आज कोणत्या विचारात अडकले?
अहो माई, आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले आणि अशा शेकडो प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न मी सोडवले, पण शेतकऱ्यांच्या मुलांचं काय, त्यांचं शिक्षणाचं काय, त्याचा कधी विचार केलाच नाही मी. आज विठ्ठल आला होता, त्याच्या मुलाबद्दल सांगत होता. फार चिंता वाटते मला त्या गोष्टीची.
अहो, ही गोष्ट फक्त विठ्ठलाची नाही. असे शेकडो लोक आहेत जे शिक्षणासाठी साध्या मूलभूत सुखसुविधाही मिळवू शकत नाहीत.
काही प्रश्न आपल्याला विचारात टाकतात, काही विचार आपल्यात बदल आणतात, काही बदल घडवण्यासाठी जे पाऊल उचलतात तेच जीवनाच्या पर्वात यशस्वी होतात. कार्यकर्त्यांसोबत बैठकी घेऊन साहेबांनी काही निर्णय घेतले आणि स्थापना झाली संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेची. सुरुवातीला वर्कशॉप, क्लासेस आणि लॅब्स ठिकठिकाणी विखुरलेल्या होत्या. सुरुवातीच्या काळात जेव्हा नवीन पालक आणि विद्यार्थी प्रवेशासाठी संस्थेत येत असे तर तीन ठिकाणी विखुरलेल्या संस्था पाहून परतीचा प्रवास गाठत असे आणि याच कारणांनी शिक्षक देखील शहरी अभियांत्रिकी संस्थेकडे आकर्षित झाली. परंतु साहेबांनी हार न मानता या आव्हानाला सामोरे जाऊन त्यांचे मन परिवर्तित केले.
काय रे बाळासाहेब,
अरे साहेब, तुम्ही
कुठे चालला? आम्हाला सोडून निघाला का?
केला प्रयत्न साहेब मी इथलच्या लोकांना समजून घेण्याचा, त्यांच्या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा, त्यांच्या समस्या हल करण्याचा. अहो साहेब, इथलच्या मुलांना ना शिकण्याची आवड आहे ना त्यांच्या पालकांना त्याच्या भविष्याची काही काळजी. आणि साहेब, या गावात पिंजऱ्यात अडकल्यासारखं वाटतंय हो. नाही तर अजून काही संधी मिळते ना काही करतोय असं वाटतंय. शहरात जाईल, नवीन संधी मिळतील, एक नवीन सुरुवात करेल साहेब मी.
अरे बाळासाहेब, शहरात गेला तर फक्त श्रीमंत मुलांना शिकवशील, पण इथं राहिला तर गरीब मुलांना शिकवशील आणि त्या गरीब मुलांचे आईवडिलांचे व त्यांचे आशीर्वाद लागल तुला. अरे बाळासाहेब, शिकवणं हा तुमचा पेशा नाही तर ती एक जबाबदारी आहे आणि शिक्षण हे फक्त नोकरी नाही तर ती भविष्य घडवण्याची संधी आहे. इथे राहिला तर इथल्या मातीतल्या मुलांना शिकवशील आणि आपले माणसं घडवणं हे आपल्या हातात आहे. अहो बाळासाहेब, तुम्ही असे पळून गेले तर अजून खूप सारे शिक्षक पळून जातील आणि मुलांची अख्खी एक पिढी अंधारात ढकलल्या जातील. तुम्हाला त्याचं गांभीर्य आहे का? याची जबाबदारी कोण घेईल?
बरोबर आहे साहेब तुमचं. मी तसं कुठेही जाऊ शकतो, पण मात्र माझ्या लेकरांना फक्त मीच घडवू शकतो.
चला बाळासाहेब, चला.
संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेसाठी संजीवनी कारखान्याजवळ चाळीस एकर माळरान जमीन घेण्यात आली. या जमिनीचे सपाटीकरण करून शासकीय मानकानुसार येथे वेगवेगळ्या मूलभूत सुविधा उभारण्यात आल्या. तीन ठिकाणी विस्तारित असलेली तंत्रनिकेतन आणि अभियांत्रिकी महाविद्यालय एकोणावीसशे शहाऐंशी साली हीच जमीन लाखो विद्यार्थ्यांसाठी स्वप्नांचे माहेरघर बनली.
साहेबांचा स्वप्नापासून तर सत्यापर्यंतचा प्रवास खरंच खूप प्रेरणादायी होता. बघ, मी तुला म्हटले होते ना, कधी कधी छोटी जागा सुद्धा मोठं भविष्य घडवते.
होय, साहेब एवढं मोठं व्यक्तिमत्व जर एवढ्या अडचणी फेस करून जर एवढी मोठी संस्था उभी करू शकतात, तर मी एक इंजिनियर होऊ शकत नाही का?
बाळा, यशासाठी फक्त परिस्थिती नाही तर जिद्द आणि दृढ निश्चय गरजेचा असतो. जाऊ मग तिकडे जाऊ.